नमस्कार, Ribha's kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत छान अशी एक मावा कुल्फी आईस्क्रीमची रेसिपी. तर हे आईस्क्रीम फक्त अर्धा लिटर दुधामध्ये मी बनवलेलं आहे आणि घरगुती आईस्क्रीम खूप चवदार आणि छान होते आणि शिवाय घरी बनवलेली कुठलीही वस्तू हेल्दीच असते आणि आपण त्याची आता रेसिपी बघणार आहोत. प्रथम मी काय केलं आहे, अर्धा लिटर दूध गॅसवर गरम करण्यासाठी ठेवून दिले आणि तोपर्यंत आपण आपल्या आईस्क्रीमसाठी लागणारी तयारी करून घेणार आहोत. चला तर मग बघूया आईस्क्रीमसाठी आपल्याला काय काय लागतंय ते. पहिल्यांदा मी काय केलंय, कस्टर्ड पावडर घेतली आहे दोन चमचे, तुम्ही बघू शकताय दोन टेबलस्पून कस्टर्ड पावडर घेतली आणि त्याच्यामध्ये दूध घालून इथं अर्धा कप दूध घेतलंय, ते मी याच्यात घालून छान असं मिक्स करून घेणार आहे. असं मिक्स करायचं की याच्यामध्ये गुठळ्या राहणार नाहीत. तर तुम्ही बघू शकताय मी ते हळूहळू सगळं मिक्सचर एकजीव करून घेते आणि आपलं मिक्सचर तयार झालंय छान असं. नंतर शंभर ग्रॅम खवा घेतलाय, तो खवा खिसून घ्यायचा छान आणि एक एक वाटी साखर घेतली आहे. ठीक आहे, तर आता पुढची प्रोसेस आपण करूया. पहिल्यांदा मी गॅसवरती एक कढई गरम करण्यासाठी ठेवलेली आहे, ती छान एकदम गरम होऊन द्यायची. नंतर त्याच्यामध्ये आपण एक वाटी जी साखर घेतली आहे ती पसरवून ओतायची, एकाच ठिकाणी ओतायची नाही. आणि ती छान सगळीकडे पसरल्यानंतर तर ही साखर आपण लगेच चमच्याने हलवायची नाही आहे, तर अशीच वितळून द्यायची थोडा वेळ आणि नंतर आपण चमच्याने हलवून घ्यायची. तुम्ही बघू शकता आपली साखर वितळलेली आहे आणि कॅरमल मिक्सचर याचं तयार झालं आहे. आपल्या कॅरमल मिक्सचरला खूप छान असा कलरसुद्धा आलेला आहे आणि आता इथं दूधसुद्धा आपलं उकळलेलं आहे. तर या उकळत्या दुधामध्ये हळूहळू आपण ते कॅरमल मिक्सचर छान असं ओतून घ्यायचं. तुम्ही बघू शकताय इथं. ठीक आहे, आता हे सगळं आपण यामध्ये ओतून घेतलेलं आहे. त्यानंतर दूध मंद आचेवरतीच थोडा वेळ गरम करून घ्यायचं. हे सगळं मिक्सचर एकजीव करून घ्यायचं, थोडा वेळ असं कंटिन्युअसली हलवत राहायचं ते. नंतर याच्यामध्ये आपण कस्टर्ड पावडर मिक्सचर जे करून ठेवलं आहे ते हळूहळू ओतून घ्यायचं आणि एका हाताने दूध हलवतच राहायचं. त्यानंतर शंभर ग्रॅम खवा जो आपण खिसून घेतलेला आहे तो याच्यामध्ये घालायचा आणि खवा याच्यामध्ये घातल्यानंतर तुम्ही आता बघू शकताय आपल्या जे मिक्सचर आपण तयार केलं आहे आईस्क्री आईस्क्रीमचं त्याचं किती छान असं टेक्स्चर येतं आहे.
आणि हे कंटिन्यू हलवतच राहायचं आणि गॅस बारीकच ठेवायचा. हळूहळू हे सगळं मिक्स झाल्यानंतर थोडंसं हे आटून द्यायचं. तुम्ही बघू शकताय आपल्या आईस्क्रीमच्या मिक्सचरला किती छान असं टेक्स्चर आलं आहे आणि ते एकदम मलाईदार असं तयार झालं आहे. आता याच्यामध्ये एक चमचा वेलची पूड घालायची आणि त्यानंतर हे सगळं मिक्स करून घ्यायचं. तर इथं आपलं आईस्क्रीमचं मिक्सचर तयार झालेलं आहे आणि नंतर हे गॅस बंद करून घ्यायचा आणि हे थंड होण्यासाठी बा आता गॅस बंद केला आहे आपण आणि हे थंड होण्यासाठी मी बाजूला ठेवून देणार आहे. साधारण एक तास लागतो हे मिक्सचर थंड होण्यासाठी. तर आपण हे बाजूला ठेवून देऊयात. आता नंतर आता हे थंड झालेलं आहे. तुम्ही बघू शकताय आपल्या मिक्सचरला छान असं मलाईदार टेक्स्चर आलं आहे आणि हे आपण एका आईस्क्रीमच्या जारमध्ये काढून घ्यायचं. तर असा हा मी जार घेतला आहे आणि त्याच्यामध्ये आता हे मिक्सचर सगळं काढून घेणार आहे. तुम्ही बघू शकताय मी याच्यामध्ये आता हे काढणार आहे. तर आता हे सगळं आपण ह्या जारमध्ये काढून घेतलं आहे आणि वर वरून याचं झाकण जे आहे ते लावून छान असं एक आठ ते नऊ तास याला फ्रीजमध्ये ठेवून द्यायचं, जेणेकरून आपली मलाईदार अशी कुल्फी छान अशी तयार होईल. तर आता हे आपण आता आठ ते नऊ तास आपले पूर्ण झालेले आहेत आणि मी ते एका डिशमध्ये छान असं आईस्क्रीम काढून घेतलेलं आहे. आपल्या मलाई आईस्क्रीमला खूप छान असं टेक्स्चर आलं आहे, तुम्ही बघू शकता इथं. आणि आता याच्यावर मी थोडेसे काजूचे तुकडे घालून घेणार आहे. मी आधीच ते कट करून ठेवलेले होते. आणि आता हे आईस्क्रीमचे स्लाईस करून मी एका बाउलमध्ये काढून घेते. तर तुम्ही बघू शकता इथं आपला आईस्क्रीम तयार झालेला आहे. आणि तुम्हा तुम्ही पण नक्की ट्राय करा ही रेसिपी, खूप छान आहे आणि सोपीसुद्धा आहे. तर हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. प्लीज रेसिपी ट्राय करा. Thank you. Bye bye.